Twenty four India Live News.
येत आहेत, नागपूरमध्ये येत आहेत आणि हे एक चांगली पर्वणी आहे की नागपूरकर लोकांनी अधिकाधिक संख्येने या कार्यक्रमाला यावं. तर या माध्यमातून इतकीच विनंती आहे की आपण अधिकाधिक याचा प्रसार प्रसार करावा, कारण भंतेजी जे आहेत हे थाई फॉरेस्ट ट्रेडिशनमधले मंक्स आहेत आणि मूळतः ते ख्रिश्चन होते. नंतर ते थायलंडमधील एका भिक्षूच्या संपर्कात आल्यानंतर ते बुद्धिस्ट मंक झाले आणि सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून, मला वाटतं तीस वर्षापासून ते भिक्षू जीवनात आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यामध्ये करुणा अपार आहे आणि म्हणून कोरोना काळामध्ये त्यांनी जे आहे भारताला दो तीस ॲम्ब्युलन्स, दोनशे व्हेंटिलेटर्स आणि तीनशे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स दिले होते. तर हे खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचं जे दर्शन असतं ते दुर्लभ असते, कारण वर्षातून एकदाच ते येतात. तर मला एवढीच विनंती आहे की अधिकाधिक संख्येने लोकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावावी.
नागपुरात पहिल्यांदा येत आहे.
थर्ड तिसऱ्यांदा, पहिल्यांदा दीक्षाभूमीला आले होते दोन हजार तेवीसला, मग भगवान नगर ग्राउंडला दोन हजार चोवीसला आणि दोन हजार पंचवीसला बेझनबागला. तर दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी आपण ते करतो आयोजित कार्यक्रम. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून नागपूरमध्ये, विशेषतः बेझनबाग नागपूर या ठिकाणी, उत्तर नागपूरमध्ये जे जागतिक कीर्तीचे लोकप्रिय बौद्ध धर्मगुरू आहेत अजाहन जयासारो, त्यांचं धम्मप्रवचन मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीसला आयोजित केलेलं आहे. सायंकाळी सहा ते साडेआठ या वेळेत बेझनबाग मैदान या ठिकाणी होईल. आणि आलोका ट्रस्ट, नागपूर बुद्धिस्ट असोसिएशन, युवा भीम मैत्री संघ, बुद्धविहार मैत्री संघ आणि संजीवनी संघ संघ यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम जो जो आहे तो आयोजित होत आहे. आणि या कार्यक्रमाला अधिकाधिक संख्येमध्ये लोकांनी यावं अशी अपील, अशी आव्हान जे आहे आपल्या माध्यमातून करत आहे. विषय नाही आहे, ते जनरली जे आहेत प्रश्न उत्तर पण ते घेतात. तर ते जे आहेत वर्तमान संदर्भ आणि बुद्धिझम, जीवनात जीवनात आचार आचरण कसं करायचं, आपले नवरा आणि बायको आपला जो संवाद कसा असतो, मैत्रीपूर्ण संवाद कसा असावा, असे वेगवेगळ्या माध्यमातून विषय ते हाताळत असतात आणि त्या माध्यमातून ते बोलत असतात. आणि मग प्रश्न उत्तरात ज्यांना जे विचार विचारायचं ते विचारू शकतात आणि मग ते त्यांचे उत्तर देतात. आणि हे त्यांचं भाषण मूळतः इंग्लिशमध्ये असतं, पण त्यांचे सहयोगी जे भिक्षू असतात ते त्याला ट्रान्सलेट करतात हिंदीमध्ये. आणि महत्वाचं म्हणजे सध्या ते जे आहे अमरावती औरंगाबाद पासून नागपूरपर्यंत पायी चालत येतात, चारिका करत येतात. हे महत्वाचं आहे. म्हणजे हा जो काही चारशे किलोमीटरचा प्रवास आहे औरंगाबाद संभाजीनगर ते नागपूर, हे पायी येतात आणि जिथे रात्र होईल त्या ठिकाणी टेंट घालून ते झोपतात. तर कठोर त्या मध्ये त्याला म्हणतात की कठोर असं एक त्यांचं एक हे असतं, समर्पण असतं, ते करतात. त्यांनी दरवर्षी टेंटमध्ये थांबतात आणि रस्त्यात त्यांना जे जे लोक भेटतील त्यांना ते आपलं आशीर्वाद देतात, त्यांना धम्मदेश देतात. ते लोकांनी अधिक अधिक संख्येने यावं आणि हा त्यांचा दरवर्षी एकदा येत असतात, तर यावर्षी आपण उत्तर नागपूरला ठेवलेला आहे. तर उत्तर नागपूरच्या लोकांनी अधिक अधिक संख्येने, विशेषतः नागपूरच्या लोकांनी अधिक अधिक संख्येने यावं अशी अपील, अशी विनंती.
Twenty four India Live News.